सर एक तक्रार प्राप्त आहे काही तुम्ही राहायच्या यायच्या आधी या काही साहित्य गेलेलं आहे चोरीला गेले कोण घेऊन गेले काय तक्रार नाही बघा मी स्पष्ट सांगतो दोन महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब आणि असं कुठलाही माहिती जे काही असं एस्टॅब्लिश इन्फॉर्मेशन नाही आहे एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे त्या त्याधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे बिकॉज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो या पंड्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही आम्ही जेव्हा इथे आलो आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतं ते कारण मी नऊ वर्ष राहिलेला आहे जिल्हाधिकारी म्हणून असेल दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे हे आमच्या घरमध्ये झाला सेट थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याच्यात कुणालाही काही माहीत नाही शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेख जबाबदारी ते जबाबदार आहेत मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची त्यांना सांगायला पाहिजे ना की आपण किती सामान आणले होते त्याचे रिकॉर्ड कुठे आहे ते कुठे गेला हाच विषय आहे आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर सीसीटीव्ही सीसीटीव्ही पण आपल्या इथे लागले त्याच्यामध्ये ते ठीक आहे ना मी त्याच्या चौकशी करून नक्कीच माहिती देतो विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी वीस लाखाची निविदाची प्रक्रिया प्रक्रिया नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि वीस लाखच्या निविदा ते मी विचारतो नेमके काय त्यांनी वीस लाखचं सामान घेतला हे सगळे प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची ही पारदर्शकता पाहिजे ना हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी नाही महापालिका बोलतात म्हणतात आम्ही करतो बरोबर कसं आहे कसं आहे इथे आपल्या शासकीय कामकाजमध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला ते मी करतो बरोबर